नमस्कार मित्रांनो, मी शरद, तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलवरती खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्र आपण मोस्ट ट्रेंडिंग अशी मँगो मॅगीची रेसिपी करणार आहोत. जर मित्र आपण मँगो लवर्स असाल तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला प्रचंड ही रेसिपी आवडणार आहे. मँगो मॅगी बनवण्यासाठी आपल्याला 2 मॅगी आणि एक आंबा घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला एक मिक्सर जार घ्यायचा आहे. मिक्सर जारमध्ये आपल्याला 1 कप इतका आपण घेतलेल्या मँगोचे पीसेस आपल्याला ॲड करायचे आहे. मी मित्रांनो तुमच्यावर अगदी हटके एकदम युनिक अशी मँगो मॅगीची रेसिपी शेअर केलेली आहे. जी ट्रेंडिंगला रेसिपी आहे ती याच्यापेक्षा थोडीशी डिफरंट आहे, परंतु मित्रांनो मी सांगितल्या वेमध्ये तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. आता मित्रांनो मी या मँगोमध्ये 1 टेबलस्पून इतकी साखर ॲड केलेली आहे. जस्ट आता मिक्सर जार लीडने कव्हर करून ते हे मिश्रण आपल्याला चर्न करायचं आहे. हे बघा, 1 मिनिटाकरिता छानपैकी एकदम फाईनली पेस्ट मी या मिश्रणाची करून घेतलेली आहे. आता ही तयार मँगो प्युरी आपल्याला थोड्या वेळकरता साईडला ठेवून द्यायची आहे. मँगो घेता वेळी मित्रांनो सगळ्यात महत्त्वपूर्ण टीप आपल्याला लक्षात ठेवायची, मँगो आपला एकदम स्वीट पाहिजे, गोडच आंबा आपल्या या रेसिपीकरिता घ्यायचा आहे. आता मित्रांनो हाय फ्लेमवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम 1 लिटर इतकं पाणी ॲड करून छानपैकी हा पाणी आता उकळण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, साधारणतः परफेक्टली आपण 3 मिनिटांनंतर पाहू शकता पाणी आपलं छानपैकी उकळू लागलेलं आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला आपण घेतले 2 मॅगीचे पॅकेट आपल्याला छान फोडून ॲड करायचे आहे. यामध्ये मी मॅगी मसाला काढून साईडला ठेवलेला आहे, त्याचा उपयोग आपल्याला नंतर करायचा आहे. आता ही मॅगी ॲड केलेली आपल्याला छानपैकी 2 मिनिटाकरता हार्डली इथे हाय फ्लेमवरती आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. मॅगी बॉईल होण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण 2 मिनिटांनंतर पाहू शकता मॅगी आपली छानपैकी इथे उकळली गेलेली आहे. मॅगी मित्रांनो फक्त आपल्या 80 to 90% cook करायची आहे, पूर्णपणे मॅगी इथे कुक करायची नाही आहे, अदरवाईज ती थंड झाल्यानंतर एकमेकाला चिपकली जाते. हे बघा किती मस्त आपली मॅगी इथे कुक झालेली आहे. आता आपल्या गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे. आता मी एका बाउलवरती इथे छानपैकी चाळणी म्हणजे स्ट्रेनर अरेंज करून दिलेला आहे. त्या स्ट्रेनरमध्ये आपल्याला छानपैकी आपण उकडलेली मॅगी आपल्याला छानपैकी स्ट्रेन करून द्यायची आहे. यावरती मित्रांनो चाळणीवरती उकडलेली मॅगी काढल्याने आता मॅगीची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबलेली आहे. आता ही मॅगी मी थोड्या वेळाकरिता साईडला ठेवून देत आहे. आता मित्रांनो मॅगी उकडलेला सेम पॅन मी इथे हाय फ्लेमवरती गरम करून घेतलेला आहे. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम 2 टेबलस्पून इथं बटर वापरायचं आहे. बटरऐवजी आपल्याला तेल वापरायचं नाही, कंपल्सरी बटर वापरायचं आहे. बटर छानपैकी सर्वप्रथम मेल्ट करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा छानपैकी एकदम बारीक चिरून ॲड करायचा आहे. तसे मित्र आता आपल्याला या फोडणीकरिता छानपैकी यामध्ये 10 ते 12 करी लीव्स ॲड करून द्यायचे आहे. आता कांदा आपल्याला छानपैकी बटरमध्ये परतवून छानपैकी हलकासा सोनेरी करून घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण 2 मिनिटांनंतर पाहू शकतो कांदा आपला हलका असा इथे सोनेरी झालेला आहे. आता मित्रांनो आपल्या कांद्यावर दुसरं वेजेस ॲड करायचे आहे. मी इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो छानपैकी एकदम बारीक चिरून घेतला, तो इथे ॲड करत आहे. त्याचसोबत मित्रांनो टोमॅटोबरोबर आपल्याला एक मीडियम साईजची शिमला मिरची एकदम बारीक चिरून घ्यायची, ती देखील ॲड करून द्यायची आहे. जर मित्रांनो तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे छानपैकी या वेजेस बरोबर उकडलेले मटर देखील ॲड करू शकता, ॲज पर your choice. Just मित्रांनो आता टोमॅटो आपल्या पूर्णपणे गळत नाही तोपर्यंत आपल्याला छानपैकी वेजेस बरोबर कुक करून घ्यायचा आहे.
हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण आणखीन 2 मिनिटांनंतर पाहू शकता. हे बघा, टोमॅटो आणि छानपैकी शिमला मिरची पूर्णपणे इथे कुक झालेले आहे. हे बघा, टोमॅटो पूर्णपणे मॅश झालेला आहे. इतपत टोमॅटो आपल्याला कुक करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, आपल्या वेजेस बरोबर ॲड करायचा आहे आपण तयार केलेला मँगो पल्प. मी मित्रांनो अगदी तुमच्यावर हटके आणि युनिक रेसिपी शेअर केलेली आहे. जी मित्रांनो ट्रेंडिंगला मँगो मॅगीची रेसिपी आहे ती माझ्याबरोबर केलेली आहे. बट मित्रांनो, तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला अप्रतिम आवडेल. मँगो पल्प ॲड केल्यानंतर जस्ट आपल्या पाव चमच फक्त चिमूटभर इतकं मीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर ॲड करायचं आहे मॅगी मसाल्याचे साचे, जे की आपल्या मॅगी पुड्यामध्ये मिळालेले आहेत. जस्ट मित्रांनो, हे सर्वप्रथम आपल्या तिन्ही जिन्नस आपल्या छानपैकी वेजेस बरोबर सर्वप्रथम मिक्स आउट करून द्यायचे आहेत. हे बघा मित्र, आपण पाहू शकता मॅगी मसाला छानपैकी मी मँगो प्युरीमध्ये इथे मिक्स आउट करून दिलेला आहे. आता मित्र आपल्या या मिश्रणामध्ये ॲड करायचं अगदी पाव ग्लास इतकं पाणी. अगदी पाणी थोडंसंच ॲड करायचं आहे. अगदी पाव कप इतकं ॲड केलेलं आहे. जस्ट आता हा पाणी ॲड करून आपल्या छानपैकी आपल्या मिश्रणामध्ये मिक्स आउट करून देऊन या मिश्रणात सर्वप्रथम आपल्याला उकळून घ्यायचं आहे. हे बघा, हार्डली 1 मिनिटानंतर पाहू शकता आपलं पाणी ॲड केल्यानंतर मिश्रण छानपैकी उकळू लागलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला छानपैकी मॅगी ॲड करून द्यायची आहे. आता मॅगी आपल्याला छानपैकी या मिश्रणामध्ये ॲड करत हे मिश्रण आपल्याला आता पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, 2 मिनिटांनंतर पाहू शकता मसाल्यामध्ये मॅगी छानपैकी मिक्स करत मी छानपैकी इथं पूर्णपणे ड्राय करून घेतलेली आहे. हे बघा, मॅगीमधून खूपच मस्त अफलातून असा मँगोचा फ्लेवर देखील येत आहे. आता मित्र आपली मॅगी रेडी झालेली आहे. आता मी आपली गॅस फ्लेम बंद करून देत आहे. आता मित्रांनो, मी एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये आपण तयार केले मॅगी मी आता सर्व करून देत आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तसे बाजूला जी बेल येईल ती प्रेस करायला विसरू नका. सो मॅगी सर्व केल्यानंतर मी यावरती छानपैकी बारीक चॉप केले मँगोज आणि त्याचप्रमाणे मी इथे थोडेसे वेजेस ॲड केलेले आहे. तसे मित्रांनो कमेंट करायला विसरू नका. नक्की मित्रांनो तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. मँगोचा फ्लेवर खूपच मस्त येतो. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.